रामकृष्ण हरे. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला ऐंशीवा अभंगात आपण घेणार आहोत. ऐंशी अभंग आता बोलता बोलता एकोणऐंशी झालेत, आज ऐंशीवा होणार आहे. <clears throat> साधकाची दशा उदास असावी, उपाधी नसावी अंतर्बाह्य, लोलुपता काय निद्रेसी जिंकावे, भोजन करावे परिमित, एकांती लोकांती स्त्रियांशी भाषण, प्राण गेल्या जाण बोलू नये, संग सज्जनांचा उच्चार नामाचा, घोष कीर्तनाचा अहर्निश, तुका म्हणे ऐशा साधनी जो राहे, तोची ज्ञान लाहे गुरुकृपा. याचा सरळ अर्थ एकदा समजून सांगतो. तुकाराम महाराज सांगतात आहे की परमार्थाचा अभ्यास करणाऱ्या साधकाची स्थिती संसाराविषयी उदास असली पाहिजे आणि अंतर्बाह्य कोणती उपाधी त्याला असता कामा नाही. संसारात आसक्त न होता निद्रेस जिंकावं आणि मर्यादित भोजन करावं. एकांतामध्ये अथवा लोकांच्या देखतही स्त्रियांशी भाषण करू नये. सदैव सज्जन लोकांची संगत धरावी व रात्रंदिवस नामस्मरणाचा घोष करावा. तुकाराम महाराज शेवटी सांगतात ते की अशी जो कोणी रात साधना करील त्याच्यावर गुरुकृपा होऊन त्याला खरी ज्ञानप्राप्ती होईल. काही काही वाक्य ज्या जीवनामध्ये त्यांना अनुभव आलेले आहेत तुकाराम महाराजांना, त्याच्यावरून त्यांनी आपल्या भक्तांना, आपल्या सामान्य माणसाला मार्गदर्शन केलेलं आहे. परमार्थ करू पाहणाऱ्याने, ज्याला परमार्थ करायचा आहे, परमेश्वराला प्राप्त करून घ्यायचं आहे, भक्तीमध्ये मन रमवायचं आहे, त्यांनी कसं राहावं हे तुकाराम महाराज आपल्याला अभंगामध्ये सांगतात. काय सांगतात ते की साधकाने संसारात उदास राहिलं पाहिजे. आता संसार करू नये असा त्याचा अर्थ नाही. उदास राहावं म्हणजे काय, तर संसारात राहायचं, सगळ्या गोष्टी करायच्या, बायकोला फिरायला न्यायचं, मुलांचं शिक्षण करायचं, नोकरी करायची, व्यवसाय करायचा, पैसे कमवायचे, पण त्याच्यामध्ये आसक्ती ठेवायची नाही.
ही महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. लोकांना काय वाटतं की संन्यास घ्यायचा म्हणजे संसार सोडून द्यायचा, उदास राहायचं म्हणजे संसाराकडे लक्ष द्या, असं नाही आहे. सगळ्या गोष्टी करायच्या, फक्त आपण जो जीव अडकतो आपला की माझी बायको, हे माझे मुलं, हे माझं घर, असं कधी वाटतं कामा नये. माझ्या पोटी जन्म मुलाला आले, त्यांचं मला सगळं करायचं. त्यांनी मला विचारलं तरी आनंद, नाही विचारलं तरी आनंद. लग्न केलं, बायकोला घरी आणलं, तिची सगळी जबाबदारी माझी. पण त्यांनी मला प्रत्येक गोष्ट विचारावी, प्रत्येक गोष्ट मला मनासारखी करावी अशी अपेक्षा धरायची नाही. तर तिचा संसारामध्ये ती त्या पद्धतीने ती करेल, आपल्या पद्धतीने आपण भक्तिमार्ग अवलंबायचा असतो. आता होतं काय माहिती का की माणसं वरून पन्नासाचा पोशाख घालतात, पण भक्तिमानापासून करत नाहीत. कारण विषयासक्ताला इंद्रियाची साथ मिळत नाही. इंद्रिय अतिशय प्रखर असतात. खायची इच्छा होते, ऐकायची इच्छा होते, बोलायची इच्छा होते, निंदा करायची इच्छा होते. आणि तुकाराम महाराज सांगतात की याच गोष्टी आपण टाळल्या पाहिजे. संसारामध्ये तर राहायचं, पण कोणाची निंदाही करायची नाही, कोणाबद्दल आसक्ती धरायची नाही, कोणाबद्दल प्रेमही वाटता कामा नाही. प्रेम वाटता कामा नाही म्हणजे बाजूपेक्षा आपलं आकर्षण, बाबा नाही मी याला उपकार केले म्हणजे यांनी मला असंच केलं पाहिजे, मी मुलाला मोठं केलं म्हणजे मुलाने मला विचारलं पाहिजे, मी भावाला मदत केली म्हणजे भावाने मला विचारलं पाहिजे, हे आसक्ती ठेवायची. केलं सोडून द्यायचं. परमेश्वरावर ती इच्छा म्हणून आपण त्याला मदत केली, झालं गेलं सोडून द्यायचं. ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा आपल्याला याबद्दल सांगतात आहे, जरी हृदय विषय स्मरती तरी निस्संगाही आपजे सरती, संगी प्रकटे मूर्ती अभिलाषाची. विषय म्हणजे काय, आपण नेहमी विषय विषय म्हणजे वासना. मनामध्ये वासना निर्माण झाल्या की ज्यांनी निस्संग आहे म्हणजे सगळं सोडून दिलं तो माणूस सुद्धा संगतीमध्ये अडकतो. तुम्ही पाहिलं असेल अनेक लोक साधू तर होतात आणि नंतर संसार थाटतात, मठ स्थापन करतात, पैसे गोळा करतात, त्यांचे अनेक प्रकरणं लफडे बाहेर येतात. माणसाला आसक्ती धरतात. एक साधूची गोष्ट सहज तुम्हाला सांगतो की एक माणूस संसाराला कंटाळून जंगलामध्ये गेला की आता परमेश्वराची भक्ती करायची आणि परमेश्वराला प्राप्त करून घ्यायचं. त्याने आपल्या तिथलं एक छोटंसं झोपडं उभारलं आणि तिथं तो राहायला लागला. रोज ध्यानधारणा करायची, जप करायची, स्नान संध्या करायची, याच्यात मन त्याचं रमायला लागलं.
तर काय झालं की तो जपायला बसला की एक उंदीर येऊन तिथं खुडखुड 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 करायचं, त्याचं लक्ष चलबिचल व्हायचं. मग त्याने बरेच दिवस पाहिलं, तो म्हणलं की चला आपण जपायला बसले की तो उंदीर येतो, खुडखुड करतो, इकडं तिकडं पळतो, भीती वाटते तो अंगावर येईल का काय. आता उंदराचा नाश करायला काय करायचं, मग म्हणलं मांजर आणू आपण. मग त्याने गावात जाऊन एक मांजर आणलं. आता ती मांजर आणली, त्याने उंदराचा फडशा पाडला, पण आता मांजर पाळायचे तर मग तिला दूध दिलं पाहिजे नाही का. आता जो मांजराला जंगलामध्ये कुठं सोय व्हायची, म्हणून त्याने गावात जाऊन एक गाय आणलं. आता गाईचं दूध काढा, त्याला मांजरीला द्या, स्वतःला घ्या, तिला चारा पाणी करा. आता काय करायचं मला नाही का, त्याचं सगळं लक्ष मग ते जप मा देवाचा राहिला आणि गाईची सेवा मांजराची सेवा करण्यातच वेळ जायला लागला. मग त्याच्या मनात आलं की हे करण्यासाठी आपण एखादी बाई ठेवली तर आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. पण त्याने एका बाईला विचारलं की बाबा माझ्या तिथे येऊन हे सगळं करत जा. काही दिवस केल्यावर लोक ओरडायला लागले की बाई जाते एकटीच असते, तो बाबा काहीतरी लफडं. मग ती मागं लागली, बा माझ्यावर नाव आता लोक ठेवायला, तुम्ही माझ्याशी लग्न करा. मग त्या बाबांनी त्याच्याशी लग्न केलं आणि संसार थाटला. ते संसाराला कंटाळून जंगलात आले, शेवटी पुन्हा केवळ उंदराच्या नाहीसा करायचे म्हणून मांजराची आसक्ती, गाईची आसक्ती, बाईची आसक्ती, त्यांनी लग्न पुन्हा विवाहबंधनात अडकलं. तर गमतीचं उदाहरण पण सांगितलं की माणूस कसा फसतो संसारामध्ये, की नाही नाही म्हणता म्हणता त्याला एखाद्या गोष्टीमध्ये संसारामध्ये अडकून टाकलं जातं. भगवान श्रीकृष्ण सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये आपल्याला सांगतात की भगवत भक्ती विरोधी असल्याने काय करायचं, आसक्ती कशी आहे तर भगवत भक्तीच्या विरोधातली आहे. म्हणजे आसक्ती माणसाला भगवत भक्ती करू देत नाही, म्हणून आपण ती टाळली पाहिजे. मग ती आसक्ती कोणतीही असो, खाण्याची असो, पाहण्याची असो, पैशाची असो, स्त्रीची असो, मुलांची असो, तर ती आसक्ती आपण टाळली पाहिजे. विवेक वैराग्याने हे शक्य आहे. वैराग्याचं म्हणजे संन्यास घ्यायचा असं अजिबात नाही. वैराग्य म्हणजे वैराग्य हे मनात आलं पाहिजे की मला कशातही इंटरेस्ट नाही. मुलगा मला मला अमकं लग्न करायचं कर, बायको म्हणली माझ्या माहेरच्या आईला मोठी दहा हजारची साडी घे, वीस हजारची घे, मला नको विचार. त्याला म्हणायचं वैराग्य, कशातच इंटरेस्ट नाही, तुला जे हवं ते कर.
मला भक्ती करू दे, मला जेवायला दोन टाईम दे, बस झालं. म्हणजे माणूस उरलेला वेळ भक्तीमध्ये घालवायला लागतो की मग त्याचं मन भक्तीमध्ये रमायला लागतं. आणि कायम आपण सारखं जपमाळ केलं पाहिजे, भक्ती केली पाहिजे असं नाही, मनाची वैराग्य पाहिजे. भगवान श्रीकृष्ण सांगतात ते सामान्य भक्ता सांगतात, तरी गा ऐसे करी या आठ पहारा माजारे मोटके निमिष भरी तू दे तू जाय. अष्ट दिवसामध्ये आठ प्रहार असतात, त्या अष्ट प्रहारामध्ये तू काय कर की मला एक निमिष, एक क्षणभर मला दे. किती सोपं आहे की भगवंत म्हणतो तू दिवसामध्ये मला फक्त एक क्षणभर तू माझी आठवण काढ, मनापासून मला शरण आहे, मनापासून माझं नाव स्मरण कर, नाही का. मग जे का निखविक देखेल माझे सुख ते तुले अरोचक विषयी घेईल. जैसा शरद काळ रिघे आणि सरिता होटू लागे तैसे चित्त काढेल वेगे प्रपंचून. मासे भगवंताचं एक क्षणभर नाव घेतल्याने काय होणार आहे? भगवान सांगतात आसक्ती कमी होणार. म्हणजे उन्हाळ्यामध्ये जसं नदीचं पाणी हळूहळू कमी होतं ती कोरडी पडते, तसं तुझं विषयामधलं मन हळूहळू हळू नाहीसं होईल आणि तुला पूर्ण वैराग्य प्राप्त होईल. म्हणजे का करायची भगवत भक्ती? तर आपली आसक्ती, आपल्या वासना कमी व्हाव्या म्हणून भगवंताचं नामस्मरण आपण करायचं. आता दुसरं नाही नाही तुकाराम महाराज सांगते की ब- कोणत्याही उपाधी माणसाला नको. <coughs> उपाधी म्हणजे काय? रावसाहेब, नामदार, आमदार, खासदार, मोठे साहेब, छोटे साहेब, शेठजी, नुसतं नावाने हाक मारलं तर राग येतो, नाही का. अमुक अमुक जी साहेब असं म्हणावं लागतं, नाही का. रवींद्रजी साहेब, नुसतं रवींद्र म्हटलं तर राग येतो. माननीय, आदरणीय असं लावल्याशिवाय नाहीतर अपमान वाटतो. संत लोकांना सुद्धा म्हणजे संत श्रेष्ठ, नाही का, प्रातस्मरणीय, आदरणीय असं लावलं नाही तर त्यांना राग येतो. ही आसक्ती आहे, ही उपाधीची आसक्ती आहे. किंवा मला तुम्ही आदरणीय म्हटलं नाही, तुम्ही माननीय म्हटलं नाही, तुम्ही मला नाव म्हणलं, नुसतं राव का नाही लावलं? मी ते पहिल्या पेपरला वाचलं, राव लावलं नाही म्हणून त्या माणसाने त्या ज्यांनी लिहिलं त्याला मारलं. नुसतं पोपट का लिहिलं, पोपट राव लिहायचं.
ही जी ही उपाधी आहे, ही उपाधीची आसक्ती आहे. भगवंत सांगतात आहे की ती दंभ अहंकार नाही का, हा जो माणसाला अजिबात नसता कामा नये. कोणती उपाधीची तुम्हाला गरज नाही, नाही का. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. उपाधी लावली की तुम्हाला दंभ निर्माण होतो. आता मला लोक जर नेहमी म्हणजे काय बाळासाहेब काय बाळासाहेब असं म्हणाला, मला बाळासाहेब म्हणलं तरच बरं वाटतं. कोणी मला बाळ हाक मारली तर राग येतो, नाही का. आता एखाद्या संताला आदरणीय नाही का, भाषण करताना आपण आदरणीय अमुक अमुक शांतीनाथजी महाराज असं म्हणतो तर त्याला ती सवय लागून जाते. आपण नुसतं जर शांतीनाथजी महाराज म्हटलं तर राग येतो, आदरणीय नाही म्हटलं. माणसाला ती सवय लागते, मला मोठेपणा दिलाच पाहिजे, मला मग पहिल्या रांगेत बसवलंच पाहिजे, मला खुर्ची दिलीच पाहिजे. ज्याला आसक्ती नाही, उपाधी नाही, तो माणूस किती मोठा असला तर जमिनीवर बसायला सुद्धा तयार होतो. त्याला स्टेजवर बसवा, खाली बसवा, त्याला काहीही राग येत नाही. त्याला म्हणायचं उपाधी सोडून देणं. अशा साधकाला तुकाराम महाराज सांगतात की निद्रेला त्याने जिंकावं. तिसरं मा तुकाराम महाराज काय सांगतात की निद्रेला जिंकावं, झोप माणसाची कमी असावी, नाही का. काय होतं, खूप लोकांना सकाळी आठ वाजेपर्यंत झोपायचे असतं. लवकर निजे लवकर उठे त्याचं भाग्य फळाला येतं. पण तुम्ही लवकर उठलंच पाहिजे. आता लवकर उठल्याचे फायदे काय होतात, तर तुमची कामं लवकर होतात, तुम्हाला प्रसन्न वाटतं. सूर्योदयापूर्वी उठलंच पाहिजे. तुकाराम महाराज सांगतात निद्रेला जिंकावं. आता निद्रा जास्त काय येते, जास्त भोजन केले की जास्त झोप येते. मग रात्रीचं भोजन कमी झालं पाहिजे. रात्रीचं भोजन कमी झालं की पोटाला त्रास होत नाही आणि सकाळी लवकर जाग येते. तुम्ही खूप तुडुंब जेवला तर झोप पण तुडुंब येते, नाही का. लोकांना त्याच्यात कौतुक वाटतं, आमचं मुलं आहो तो नऊ शिवाय उठतच नाही, त्यात का भूषण आहे का? नाही. काहींना तो हक्क वाटतो, आज रविवार आहे ना, मग मी नऊ वाजेपर्यंत झोप. अरे राजा, रविवार आहे म्हणून तू सकाळी सहाला उठ, फिरायला जा, मित्रांकडे जा, जे लोकांची कामं करता येत नाही ती करून घे, तो आनंद जास्त. रविवारी मला भरपूर वेळ असतो, मी सकाळीच उठतो आणि मला ऑफिसला जायची घाई नसते, त्याच्यामुळे बाकीच्यांची कामं मला करता येतात. एखाद्या संस्थेत जा, वृद्धाश्रमात जा, रिमांड होमला जा. झोपून राहण्यामध्ये काय आनंद?
मग ज्याचा जो माणूस झोपतो त्याचं नशीब सुद्धा झोपतं असं शास्त्र आहे. तुकाराम महाराज पुढं सांगतात कारण हा जो निद्रा जी आहे हा माणसाचा शत्रूच आहे. नामदेव महाराज सुद्धा काय सांगतात आहे, कीर्तनाशी बैसा निद्रे जागविले, मन माझे गुंतले विषय सुख. नामदेव महाराजांनी सुद्धा सांगितलं, जे लोक कीर्तनाला बसतात पण आ ऊ करतात, झोप येते त्यांना, आळस येतो, कारण परमेश्वराचं काही ऐकायची सवयच नसते. अशा लोकांना झोप लवकर येते. हरिदास गर्जती हरिनामाच्या कीर्ती, न ये माझ्या चित्ती नामा म्हणा. नामदेव महाराज काय म्हणतात, हरिदास म्हणजे कीर्तनकार, मोठमोठ्याने भगवंताचं नामस्मरण करत असतो, कीर्तनाचा अर्थ नामघोष करतो, पण निद्रेमुळं माझ्या डोक्यामध्ये ते काही शिरत नाही. सामान्य माणसासारखं तो नामदेव महाराजांनी ते वर्णन केलेलं आहे. तुकाराम महाराज पुढे सांगतात की जो साधक आहे परमेश्वराकडे जाऊ पाहतो त्यांनी पूर्ण वैराग्य येईपर्यंत स्त्रियांशी जास्त बोलू नये. शेवटी कसं आहे, जगामध्ये स्त्री आणि पुरुष हे दोनच नाती आहेत. जर साधकाने स्त्रियांशी जास्त बोलण्याचा प्रयत्न केला किंवा स्त्रियांजवळ जाण्याचा प्रयत्न केला तर त्याचं मन चलबिचल होतं. भगवंताकडे मन लागायच्या ऐवजी एखाद्या स्त्रीकडे त्याचं मन आकर्षित व्हायला लागतं. पण तुकाराम महाराज सांगतात की काहीही झालं तरी त्याला वैराग्य प्राप्त होऊन त्याने स्त्रियांशी बोलू नये, कारण स्त्री हा एक त्याच्यातला एक मोठा अडथळा वैराग्यामधला असतो. मग आता हे च चलबिचल होऊ नये, भक्तीतले अडसर दूर व्हावेत, नाही का. मग तुकाराम महाराज पुढे सांगतात की सज्जन संत लोकांचा सहवास धरावा. आता सदैव नामसंकीर्तनाचा घोष करण्याची बुद्धी संतांच्या सहवासाने येते. आता तुम्ही एखाद्या आश्रमामध्ये जर कधी राहिला असेल तुम्हाला अनुभव असेल, तिथे लवकर उठायचं, सकाळी प्रार्थना करायची, नंतर काय प्रवचन असतं, भागवत कथा असतं ते ऐकायची, दुपारी परत प्रवचन असतं, संध्याकाळी भगवंताचं नामस्मरण असतो, जप असतो, आणि मग संध्याकाळी एकत्र जेवायचं, रात्री लवकर झोपायचं, मंदिरात दर्शन, असे कार्यक्रम तिथेच. मग ते आपण संत सज्जनांच्या संगतीत गेले की ही सवय आपल्याला लागते. आपण दुर्जनांच्या संगतीत गेले की दूर वाईट सवय लागतात. म्हणून संतांच्या संगतीमध्ये राहा असं तुकाराम महाराज आपल्याला समजून सांगतात. ज्ञानेश्वर माऊली पासायदान मागताना सुद्धा नेहमी मागणं काय मागतात, वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटू यावं. संतांचं तुम्हाला नेहमी दर्शन व्हावं असं त्यांनी प्रयत्न मागणं केलेलं आहे.
आणि मग जिथं अशा गोष्टी आहेत तिथं भगवंताची प्राप्ती आपल्याला झालेली दिसून येते. तुकाराम महाराजांनी आज आपल्याला हे जे आपल्या जीवनाचं कल्याण व्हावं म्हणून ज्या महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या त्या सर्व तुम्ही ऐका. लवकर झोपा, लवकर उठा, मनात संसारातली आसक्ती कमी करा आणि भगवंताची प्राप्ती लवकर करून घ्या. रामकृष्ण.